जखमेसाठी रामबाण उपाय मानल्या जाणाऱ्या या टणटणीचा पाला आपण आज प्रात्यक्षिक बघणार आहोत, कारण प्रात्यक्षिक बघण्यासाठी खरंच जखम झालेली आहे मला आणि ही जखम भरून काढण्यासाठी किंवा हिचा त्रास थोडासा कमी करण्यासाठी जे आहे मला या टणटणीचा पाल्याचा यूज करायचा आहे. तर मित्रांनो, हा टणटणीचा पाला कोणत्याही भागात सगळ्यांना माहिती असेल आणि तुमच्या इकडे वेगवेगळ्या नावाने याला संबोधले जात असेल. ज्या नावाने तुमच्या इकडे संबोधले जातं, दगडी पाला, <clears throat> गुडघेफुटी, वेगवेगळे नावं आहेत या झाडपाल्याचे. तर हे तुम्ही फक्त याला काय करायचं, जर तुम्हाला नाव जर माहीत असेल याचं, तुमच्या भागात काय म्हणतात त्याला, तर कमेंट करून मला नक्की कळवा. तर ह्या पाल्याला जे आहे अशा प्रकारे चुरगाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता माझा एक हात इकडे मोबाईलला गुंतला आहे, त्यामुळं मी व्यवस्थित करू शकत नाही, तरी पण हा जो पाला असा करून घ्यायचा आहे आणि याला अशा पद्धतीने जे आहे याला याच्यावरती जखमेवरती लावायचं आहे. आई थोडासा त्रास होईल, कारण याचं जे रसायन आहे ते आपल्या जखमेवर पडल्यानंतर ज्या पद्धतीनं जे आपण एक औषध यूज करतो बघा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जखमेला लावण्यासाठी लाल कलरचं, त्या पद्धतीचं थोडंसं त्रास याच्यामध्ये, त्रास म्हणण्यापेक्षा आग होईल. आणि पण ही जखम निर्जंतुक करण्यासाठी आणि जखम भरून काढण्यासाठी, जखमेचा त्रास कमी करण्यासाठी या झाडपाल्याचा वापर तुम्ही करू शकता. जर तुम्ही कुठे फिरायला गेला असाल टेकडीवरती किंवा शेतामध्ये काम करताय, शेतकरी आहात, तर या झाडपाल्याचा असा तुम्ही वापर करू शकता. जर तुम्हाला कुठे जखम किंवा काही लागलं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा जे आहे रस काढून जो आहे तुम्ही याचा वापर करू शकता. थोडासा पाण्याजवळचा जो झाडपाला आहे, हा टणटणीचा पाला जो आहे तो वापर करा, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि ह्या पाण्याच्या प्रमाणामुळे काय होईल की तुम्हाला जास्त प्रमाणात अशा प्रकारे पाणी मिळून जाईल आणि तुम्ही जखमेवरती लावू शकाल. त्यानंतर हा जो चुरगळा केलेला पाला आहे तर त्याचा तुम्ही लेप करून थोडासा दगडाने जरी बारीक केला पाला, अशा पद्धतीने तुम्ही लेप करून त्याच्यावरती प्रत्येक म्हणजे जखम, जी जखम आहे त्यावरती ठेवायचं आहे. आणि जखमेवरती ठेवल्यानंतर तुम्ही त्याला कापडाने सुद्धा बांधून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे जर थोडा वेळ ठेवायचा असेल त्रास कमी करण्यासाठी तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, हा वापर जर याच्याबद्दल काही दुसरा वापर तुम्हाला माहिती असेल या झाडपाल्याबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांनाही याचा उपयोग कळेल. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशाच vanaspati आणि हेल्दी टिप्ससाठी. तर मित्रांनो धन्यवाद, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तर चला मित्रांनो, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.